या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
ओबीसी समाजाची महाएल्गार सभा वर्धा येथे होती, परंतु एल्गार सभेला मंत्री छगन भुजबळ प्रकृतीमुळे उपस्थित राहणार नाहीत. यावर बोलताना शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव म्हणाले की ओबीसी समाजाला सुद्धा कळून चुकलंय की छगन भुजबळ ओबीसींची बाजू घेत आहे, तर काही दिवसातच त्यांचा ढोंगीपणा हा समोर येईल. त्यांची तब्येत लवकर दुरुस्त होवो अशी मी देवाला प्रार्थना करतो, परंतु यात छगन भुजबळांचा दोष नाही, कारण त्यांना भाजपाच्या एका मोठ्या नेत्यांनी म्हटलं की सध्या तुम्ही जामिनावर आहात, आक्रमक व्हा, त्यामुळे मंत्री छगन भुजबळ यांना आक्रमक व्हावं लागलं, असा टोला भास्कर जाधवांनी लगावलाय.
ओबीसी समाजाला देखील आता कळून चुकलंय की छगन भुजबळ हे जे ओबीसी समाजाची बाजू घेत आहेत त्यातला खरा ढोंगीपणा हा बाहेर येईल. त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी अशी मी देवाला प्रार्थना करतो. परंतु याच्यामध्ये छगन भुजबळांचा फार दोष नाही आहे. छगन भुजबळांना भाजपाच्या एका वरिष्ठ नेत्याने बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही आता जे आहात ते जामिनावर आहात, आक्रमक व्हा. त्यामुळे छगन भुजबळांना आक्रमक व्हावं लागलं.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.